हॅलो फ्रेंड, लास्ट लेक्चर बघितलं आपण लासो टूल आणि त्याचे सब टूल. आज आपण बघणार आहोत R G B आणि C M Y K colour, कारण नेक्स्ट टूल आपण बघणार आहोत मॅजिक वॉन्ड टूल आणि त्या टूलसाठी आपल्याला गरजेचं आहे ते म्हणजे हे कलर समजणं. तर चला स्टार्ट करू. या ठिकाणी जर आपण एखादी इमेज जर ओपन केली तर टायटल बारवरती आपल्याला बघायला भेटतं R G B, R G B, R G B, कारण हे जे कलर मोड आहे सर्व इमेजचं आर जी बी आहे. फोटोशॉपमध्ये जर कलर मोड जर चेंज करायचं असेल तर आपण इमेजमध्ये जाऊन मोडमध्ये जाऊन या ठिकाणाहून आपण कलर चेंज करू शकतो. जस्ट या ठिकाणी आर जी बी आहे, इथं टिक मार्क आपल्याला दिसतंय. जर मी सी एम वाय के करतोय तर या ठिकाणी एक मेसेज तुम्हाला येईल. ओके केलं की या ठिकाणी हे सी एम वाय के बघायला भेटेल. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही बघू शकता आर जी बी आणि सी एम वाय के आपण इमेजमध्ये जाऊन मोडमध्ये जाऊन इथून चेंज करू शकतो. जस्ट या ठिकाणी जर बघितलं तर ह्या कलर मोडमुळं या ठिकाणी तुम्हाला हे इमेज थोडीशी डिफरन्स दिसायला लागली. जस्ट मी कंट्रोल झेड करतोय तर या ठिकाणी थोडंसं डिफरन्स तुम्हाला बघायला भेटेल, तुम्ही बघू शकता. आता इथं मी कंटिन्यू करतोय, control Z, control shift Z, control Z, control shift Z. तेच तुम्ही ह्या इमेजमध्ये पण बघू शकता. या ठिकाणी image mode C M Y K इथं ओके करतोय तर इथं तुम्ही बघू शकता या ठिकाणी कंट्रोल झेड, या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा, control shift Z, control Z, control shift Z, control Z, control shift Z. तर आर जी बी मधली जी इमेज आहे हे तुम्हाला व्यवस्थित आणि क्लिअर आणि सुंदर बघायला भेटेल. आणि सी एम वाय के ची जर बघितली तर या ठिकाणी थोडंसं डलनेस तुम्हाला बघायला भेटेल. आर जी बी कलर हे स्क्रीनसाठी यूज केलं जातं आणि C M Y K colour हे प्रिंटिंगसाठी यूज केलं जातं. स्क्रीनसाठी म्हणजे जे तुमची स्क्रीन आहे मोबाईलची, टीव्हीची, मॉनिटरची, टॅबलेटची, डिजिटल जे मोठमोठे स्क्रीन तुम्हाला बघायला भेटतात, म्हणजेच कोणतीही स्क्रीन घ्या ज्याच्यामध्ये आपण बघू शकतोय त्या ठिकाणी यूज केलं जातं तुमचं आर जी बी कलर. मग आपण जे डिझाईन बघतोय फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब किंवा कोणतेही सोशल मीडियाचे जे ॲप आहेत, वेबसाईट आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला आर जी बी कलरचे इमेजेस यूज करावे लागतील. आणि त्याच ठिकाणी जर आपण प्रिंटिंग जर करायचं असेल तर त्या ठिकाणी यूज होतो तुमचं C M Y K colour. का? त्याच्या मागचं रिझन हे आहे की ते आपण फिजिकली यूज करतो. कोणताही प्रिंटर जर बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला सी एम वाय के मोडचा फोर कलर प्रिंटिंग असं म्हटलं जातं त्याला. सी एम वाय के कलरचा प्रिंटर असतं, त्या कलर हेडमध्ये तुम्हाला सी एम वाय के चे कलर बघायला भेटतील, सॅन, मॅजेंडा, येलो आणि की कलर म्हणजेच ब्लॅक कलर. तर थोडंसं आपण डिटेलमध्ये जाऊयात. फोरग्राऊंड कलरवर क्लिक करतोय, या ठिकाणी काही तुम्हाला अमाऊंट दिसतात. या ठिकाणी तुम्हाला भेटतं R G B C M Y K. R G B colour हे तुम्हाला zero to two fifty five शेडमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता झिरो पासून टू फिफ्टी फाय शेडपर्यंत तुम्हाला बघायला, म्हणजे याचे जे कलर शेड झाले टोटल तुमचे टू फिफ्टी सिक्स शेड झाले.
म्हणजेच या ठिकाणी जर बघितलं तर हे जे कलर आहेत हे तुमचे व्हॅल्यूमध्ये आहेत आणि zero to two fifty value R G B कलरची आहे. सेम तुम्हाला इकडे C M Y K colour भेटतो. C M Y K हे पर्सेंटेजमध्ये आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता पर्सेंटेज. आता या ठिकाणी जर बघितलं सी फॉर सॅन कलर म्हणजे स्काय ब्ल्यू कलर आहे. मी तो हंड्रेड पर्सेंट जर मी केलं तर या ठिकाणी हे कलर व्हॅल्यू तुम्हाला बघायला भेटेल, हे सॅन म्हणजे स्काय ब्ल्यू. मी याला झिरो करतोय आणि पुढे करतोय मॅजेंडा म्हणजे तुमचा पिंक कलर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता magenta colour. Y for yellow colour, या ठिकाणी तुम्ही बघू शकता येलो कलर. आणि के फॉर ब्लॅक कलर, या ठिकाणी बघू शकता तुम्ही black colour. R for red, G for green, B for blue. तर या ठिकाणी जर तुम्ही इथं टू फिफ्टी फाय सेट केलं आणि ह्याला झिरो झिरो केलं तर या ठिकाणी तुम्हाला रेड कलर भेटेल. इथं टू फिफ्टी फाय केलं आणि इथं मी झिरो केलं तर ग्रीन कलर भेटेल. या ठिकाणी टू फिफ्टी फाय केलं आणि इथं झिरो केलं ब्ल्यू कलर भेटेल. आता पुढे बघूयात आपण हॅश कोड. या ठिकाणी जर बघितलं तर इथं सिक्स डिजिट तुम्हाला भेटलं जातं आणि त्यामुळे ह्याला हॅश कोड असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी जर बघितलं तर हे कसं बनलं जातं, तर या ठिकाणी मी ह्याला पहिल्यांदा तर झिरो करतो. या ठिकाणी जर बघितलं तर टू टू कलर कोडला हे आर जी बी कलरला डिवाइड केले, जसं की हे रेड आहे, हे ग्रीन आहे मधले आणि हे एंडचे जे आहेत ते ब्ल्यू आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर जसं मी अमाऊंट वाढवतो तसं one two three four five six seven eight nine nine झालं की या ठिकाणी तुम्हाला टेन येणार नाही, तर या ठिकाणी तुम्हाला भेटेल alphabet A B C D E F. आता या ठिकाणी वन टू नाईन आणि ए टू एफ ही एक सिरीज कंप्लीट झाली. आता आपण हे दोनची व्हॅल्यू बघतोय फक्त, की या ठिकाणी एक सिरीज कंप्लीट झाली की इथं पुढे मी घेईन तसं इथं वन कंप्लीट झाला आणि पुन्हा झिरो टू नाईन पर्यंत वापस एक सिरीज स्टार्ट होईल झिरो टू नाईन आणि पुन्हा alphabet A B C D E F, हे एफ झाला इथं टू, असं करत करत पूर्ण तुमची इथं नाईन नाईन होईल. त्यानंतर इथं एफ एफ होईल, म्हणजे आता इथं तुम्हाला वन टू थ्री असं करत नाईन पर्यंत जाईल, त्यानंतर ए टू एफ पर्यंत जाईल, म्हणजे हे तुमचे एफ झालं इथं आणि पुन्हा हे पण तुम्हाला इथं एफ झालं की हे पूर्ण तुमचे टू फिफ्टी फाय सेट इथं कंप्लीट होतील ब्ल्यूचे. जर मला ब्ल्यू कलर हवा असेल तर मी इथं हॅश कोड घेईन zero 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 F F, blue झाला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मी जर मला जर रेड कलर हवा असेल तर F F zero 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 zero, तर हे तुमचा रेड कलर झाला. जर मला ग्रीन कलर हवा आहे zero zero F F zero zero, तर मे बी तुम्हाला हे समजलेलं असावं. आता याच्यामधल्या दोघांमधला आपण डिफरन्स इथं बघूया. तर या ठिकाणी जर बघितलं तर आर जी बी हे ॲडिटिव्ह कलर याला म्हटलं जातं, कारण ॲडिटिव्ह कलर म्हणजेच या ठिकाणी जर वापस आपण इथं बघतोय तर या ठिकाणी ज्यावेळेस मी पूर्ण आर जी बी ची अमाऊंट झिरो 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 करतोय, कारण हे लाईट वरती चालणार कलर आहे आणि ज्यावेळेस पूर्ण त्या कलर मधून जर आपण लाईट काढून घेतले, आता एखाद्या स्क्रीन जर बंद असेल तर त्या ठिकाणी कलर कोणता असतो, ब्लॅक. तर पूर्ण लाईट आपण त्याचं करंट काढून घेतला की ब्लॅक कलरची तुम्हाला स्क्रीन बघायला भेटेल. कोणतीही स्क्रीन, मग टीव्ही असो, मोबाईल असो, टॅबलेट असो, मॉनिटर असो किंवा कोणतीही स्क्रीन असो, ज्यावेळेस त्याच्यातून आपण लाईट काढून घेतो त्यावेळेस तुम्हाला ब्लॅक कलर बघायला भेटेल. आणि ज्यावेळेस आपण पूर्ण त्याला two fifty five two fifty five two fifty five ज्यावेळेस एकत्रित आपण सगळे कलर त्या ठिकाणी चालू करतो तर त्या स्क्रीनवरती आपल्याला व्हाईट कलर बघायला भेटेल. त्यामुळे याला ॲडिटिव्ह कलर असं म्हटलं जातं, जे की लाईटवरती चालणारे कलर आहेत आणि ते आपण स्क्रीनसाठी यूज करतो. आता हे कलर आपण कधी यूज करतो, जसं की Facebook, Insta, Twitter, YouTube, WhatsApp साठी आपण जर काही बनवत असेल की ज्याची प्रिंटिंग करायची नाही, वेबसाईट बनवण्यासाठी, म्हणजे कोणत्याही स्क्रीनसाठी जर आपण जर डिझाईन करत असेल तर त्या ठिकाणी R G B colour mode घेतलं जातं. जर एखादी डिझाईन आपण बनवतोय आणि त्याची आपण प्रिंट करणार आहोत तर त्या ठिकाणी तुम्हाला सी एम वाय केचा कलर यूज केला जातो. आता जसं की या ठिकाणी सी एम वाय के हे फिजिकली कलर आहे, कारण आपण प्रिंटरचा जो कलर आहे त्याला आपण टच करू शकतो. आर जी बी कलर हे आपण टच नाही करू शकत आहे किंवा आपण त्या कलरला जर टच करतो तर तिथला कलर आपल्या हाताला लागत नाही. ज्यावेळेस आपण C M Y K zero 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 ठेवतोय त्यावेळेस आपल्याला व्हाईट कलर भेटतो. व्हाईट कलर म्हणजे कोणताच कलर नाही आहे, कारण आपला मीडिया जो असतो तो व्हाईट कलरचा असतो. मग तो झेरॉक्स पेपर असू दे, ड्रॉइंग बुक असू दे किंवा प्रिंटिंगसाठी जे मीडिया यूज करतो ते असू दे. आणि इथं व्हाईट कलरसाठी आर जी बी हे अपोजिट आहे की या ठिकाणी तुम्हाला व्हाईट कलरसाठी पूर्ण कलर मिक्स करावा लागतो, त्यावेळेस तुमचा व्हाईट कलर बनतोय. सी एम वाय के पूर्ण कलर काढून घ्यायला लागतं त्यावेळेस तुमचा व्हाईट बनतोय. आणि सी एम वाय के मध्ये जर आपण हंड्रेड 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 केलं की या ठिकाणी तुम्हाला ब्लॅक कलर बनलेला बघायला भेटेल. आणि ज्यावेळेस आपण इथून झिरो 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 करतोय त्यावेळेस तुम्हाला इथं ब्लॅक कलर, इथं आता मी झिरो करतोय तर हे तुम्हाला ब्लॅक कलर बघायला भेटेल. सगळे जर कलर आपण एकत्रित मिक्स करतोय तर ब्लॅक कलर बनेल, आर जी बीचे सगळे कलर एकत्रित करू तर व्हाईट कलर बनेल. का तर लाईट म्हणजे उजेड आहे आणि पूर्णच्या पूर्ण जर लाईट आपण सगळ्या जर चालू करतो तर तुमचा व्हाईट कलर बनलेला दिसेल, एकदम जास्त लाईट पडलेली दिसेल. म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस आपण ह्याला जर का या ठिकाणी जर बघितलं, हे तुमचं आर जी बी कलर आहे आणि या ठिकाणी मी काय करतोय ह्याला सी एम वाय के करतोय तर या ठिकाणी थोडंसं डल बघायला भेटेल, कारण सी एम वाय के प्रिंटिंगसाठी आहे, लाईट वरचे नाहीत हे कलर. आर जी बी कलर ठेवून जर प्रिंट करतोय तर जसं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय तसं तुम्हाला प्रिंटिंगमध्ये दिसणार नाही. त्यामध्ये आपल्याला लाईट असते त्यामुळे एकदम हे ब्राईट कलर दिसतात आणि प्रिंटिंगमध्ये हे ब्राईट नसतं कारण लाईट नसते, बाहेरून लाईट मारतं, हे आतून तुमची इनबिल्ट लाईट आहे, त्यामुळे मध्ये तुम्हाला प्रिंटिंगमध्ये थोडंसं डिफरन्स बघायला भेटेल. आता जसं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे एकदम तुम्हाला शार्प आणि एकदम ब्राईट कलर इथं बघायला भेटतं आर जी बी कलर मोडमध्ये या ठिकाणी बघू शकता.
R G B colour मोडमध्ये तुम्हाला एकदम ब्राईट दिसतं आणि तेच जर बघितलं की या ठिकाणी C M Y K मी करतोय तर हे डल दिसतं. त्यामुळे तुम्हाला बनवतानाच डिझाईन हे सी एम वाय के मध्ये बनवायचे ज्यावेळेस तुम्ही प्रिंटिंगला देताय. मग याच्यामध्ये आपण जसं कलर इथं जे तुम्हाला ब्राईट करायचंय करा इथून, मग सी एम वाय के मधले जे पण कलर तुमचे ब्राईट असतील ते तुम्हाला तसंच प्रिंटिंगमध्ये सुद्धा बघायला भेटेल. म्हणून तुमची जे प्रिंटिंगसाठी आपण जे डिझाईन बनवतोय तर त्या ठिकाणी तुम्हाला C M Y K मोडमध्ये तुम्हाला ते बनवायचे आहे. तर कोणतीही स्क्रीन जर बघितलं की या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे छोटे छोटे पिक्सल्सने बनलेले बघायला भेटेल. जर जुनी आपण टीव्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला असे पिक्सल्स बघायला भेटत होते. आपण त्याला नॉर्मली मुंगी आले टीव्हीला असं म्हणतो की कोणतंही जर चॅनल वगैरे गेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन बघायला भेटायची. आता तुम्हाला असं दिसत नाही, नो सिग्नल दिसतं, पण अगोदरची जर टीव्ही बघितलं अशा प्रकारची तुम्हाला बघायला भेटायची. आणि हे जर बघितलं की प्रत्येक स्क्रीनमध्ये तुम्हाला इथं छोटे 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 पिक्सल बघायला भेटतात. आणि जर आपण त्याला झूम करून जर बघितलं की असं एका पिक्सलमध्ये तीन प्रकारचे लाईट बघायला भेटतात. जे पण तुम्हाला स्क्रीनवरती जे बघायला भेटतं ते तुम्हाला हे तीन कलरचा यूज करून बघायला भेटलेलं असतं. जर या ठिकाणी जर बघितलं तर आर जी बी हे two fifty five two fifty five two fifty five colour मिळून तुम्हाला sixteen point seven million colour इथं बनवून देतो. बट सी एम वाय के मध्ये तसं नाही आहे, या ठिकाणी लिमिटेड कलर होतात कारण याच्यामध्ये आपण जास्त शेड बघू शकत नाहीये. तरी पण या ठिकाणी जवळपास सोळा हजार कलर तुम्हाला इथं कॉम्बिनेशनमध्ये तो करून देतोय. तर मे बी तुम्हाला आर जी बी कलर आणि C M Y K colour याच्यामधला difference बघायला भेटला असेल, समजला असेल. तर या ठिकाणी आपण करूया स्टॉप. नेक्स्ट लेक्चर भेटू नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत enjoy, bye bye, happy designing.